सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
खानदेशभूमीत मराठी मनोरंजन क्षेत्राचा गौरव वाढविणारे प्रसिद्ध दिग्दर्शक सचिन गोसावी यांना यंदाचा खानदेश रत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस जाहीर करण्यात आलाय. वेस्ट खानदेश भगिनी सेवा मंडळ देवपूर धुळे यांच्या वतीने हा मानाचा पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. मराठी सिनेमा, वेब सिरीज आणि दिग्दर्शन क्षेत्रात सचिन गोसावी यांनी केलेल्या उल्लेखनीय कार्याची दखल घेत हा पुरस्कार जाहीर करण्यात आलाय. त्यांच्या दिग्दर्शनातून मराठी भाषेचा, संस्कृतीचा आणि खानदेशी मातीचा सुगंध सातत्याने प्रेक्षकांपर्यंत पोहोचवला गेलाय. गेल्या अनेक वर्षांपासून सचिन गोसावी यांनी मराठी मनोरंजन सृष्टीत वेगळा ठसा उमटविला असून नव्या कलाकारांना संधी देणे, दर्जेदार आशय मांडणे आणि सामाजिक विषयांना व्यासपीठ मिळवून देणे यासाठी त्यांचे योगदान मोलाचे ठरले. हा पुरस्कार रविवार दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता आयोजित भव्य समारंभात प्रदान करण्यात येणार आहे. या सोहळ्यास कला, साहित्य, सामाजिक व विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती लाभणार आहे. खानदेश रत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस जाहीर झाल्याबद्दल सर्व स्तरातून सचिन गोसावी यांचे अभिनंदन होत असून खानदेशच्या मातीचा गौरव देश पातळीवर पोहोचविणाऱ्या या सन्मानाचे सर्वत्र कौतुक केले जात आहे.
वेस्ट खानदेश भगिनी सेवा मंडळ संच आम्ही खानदेश रत्न पुरस्कार हा तिसरा वर्ष आहे आमचा आणि आम्ही ह्यावेळेस सचिन गोस्वामी दिग्दर्शक आहे त्यांना आम्ही हा पुरस्कार जाहीर केलेला आहे. आपल्या खानदेशातले ते रत्न आहे आणि खानदेशच्या रत्नाला आम्ही हा पुरस्कार देतो आहे.
कधी?
एकोणतीस जानेवारी, वेळ दुपारी चार वाजता आणि संस्थेत महिला महाविद्यालय प्रांगणमध्ये.
आणि या कार्यक्रमाला.
कलेक्टर मॅडम आहे आणि मनोज वाघ आणि सॉरी चंद्रशेखर पाटील साहेब हे उपस्थित राहणार आहे.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.